मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. चला बाहेर जायचं आहे, काहीतरी काहीतरी छान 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 जायचं, छान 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 राहायचं. तुम्ही म्हणणार आता हे काय रोज रोज तेच तेच दाखवता. तुम्हाला मी सांगू का की एखादी गोष्ट आपण सारखी सारखी बघितली की आपल्याला ही करावीशी वाटते, आणि म्हणून आपण म्हणतो की चांगल्या लोकांच्या संगतीत राहावं, वाईट लोकांच्या संगतीत ला राहू नये, कारण की त्या पद्धतीने आपल्याला पण राहावंसं वाटतं, हो की नाही? ते बरं वाटतं ना आपल्याला. तर असं आहे सगळं. म्हणून मी तुम्हाला माझ्या गृहिणींच्यासाठी असतं बरं का हे सगळं. ज्या जॉबवर जातात त्या सगळ्या छानच राहतात, तो काहीच प्रश्न नाही. पण गृहिणी असतात ना, त्या आपल्या घरातच बिचाऱ्या राबत बसतात, काम करत बसतात, आणि मग त्यामुळे मग आणि मग दिवसभर त्याच्यातच जातो, छान छान राहूच शकत नाहीत त्या. आणि मग त्यामुळे काय होतं माहिती आहे का की म्हणावं तसं त्यांना सन्मानही मिळत नाही हो. केले इतकं काम करतात त्या, पण सन्मान नाही, प्रेम नाही, आपुलकी नाही, रिस्पेक्ट नाही, काही नाही, नाही मिळत नाही. त्यामुळं मला मी एवढी तुम्हाला अशी सारखी सारखी सांगत असते. आणि आपणच आपलं छान राहायचं, लोकांनी आपल्याला सन्मान द्यावा काय गरज नाही. हां, आपण सन्माननीय असायचो, लोकांनी आपल्याला सन्मान द्यावा मग त्याने मग आपण खुश राहणार, लोकांनी मला प्रेम द्यावं मग मी खुश राहणार, लोकांनी <clears throat> मला वेळ द्यावा मग मी खुश राहणार. आता एक जण म्हणली बरं काय, आमच्यापैकीच एक जण, आपल्यापैकी ग, की माझा नवरा मला खुश ठेवेल तेव्हाच मी खुश राहते. अगं बाई, म्हणजे आता एवढे दिवस चॅनल काढून तुम्ही काय शिकला हेच मला कळेना आता. हां, हे शिकला होय तुम्ही? मी तुम्हाला काय म्हटलं, ते नका, तसं काही करू नका. आता मी इतर सगळी उदाहरणं फारशी घेत नाही, मी आपलं फक्त नवरा बायकोचं उदाहरण घेते, कारण ते आपल्याला लगेच अपील होतं आणि आपण लगेच म्हणतो होय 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 होय, होय की नाही? म्हणून मी तुम्हाला नवरा बायकोचं उदाहरण देत असते, बाकी सगळ्यालाच ते लागू होत असतो.
अगदी पार बॉस म पासून, सगळ्यापासून, मैत्रिणींपासून, नातेवाईकांपासून सगळ्यांनाच ते लागू होत असतं. पण मी आपलं साधं साधं उदाहरण देत असते तुम्हाला, कारण घरोघरी मातीच्या चुली, गॅसच्या शेगड्या असा प्रकार आहे ना, म्हणून. <clears throat> तर मी तुम्हाला एक म्हणते की तुम्हाला जेव्हा एखादी व्यक्ती खुश ठेवणार तेव्हा तुम्ही खुश होणार. तिनं तुम्हाला खुश ठेवायला पाहिजे, तिनं तुम्हाला खुश ठेवण्यासाठी ती तुमच्यावर प्रथम खुश पाहिजे, तिला तुम्हाला खुश ठेवण्यात आनंद वाटला पाहिजे, तर ती तुम्हाला खुश ठेवणार. साधी गोष्ट आहे. आणि हे ना आपण सुरुवाती सुरुवातीला हे फक्त शक्य असतं, नंतर या सर्व गोष्टी शक्य होत नाहीत, कारण की तोच तोचपणा येतो, अतिपरिचयात अवज्ञा, म्हणजे सारखा सारखं एकमेकांनी एकमेकांच्या सोबत राहून कंटाळवाणं होतं, नवीन नाविन्य त्याच्यामध्ये काहीच राहत नाही. आणि मग त्यामुळे मग असं सगळं होत असतं की आपण एखाद्या व्यक्तीवरती प्रेम जरी करत असलो तरी ती व्यक्ती आपल्यावर प्रेम करत असेल की नाही, आव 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 हात जातच नाही माझा, हा प्रेम करत असेल की नाही, ती व्यक्ती प्रेम कर आपण प्रेम करून एखाद्या व्यक्तीमध्ये आनंद शोधत असू किंवा आपल्याला त्या व्यक्तीला भेटून आनंद मिळत असेल, पण त्या व्यक्तीला वाटायला नको का? त्या व्यक्तीलाही आपल्याविषयी तेवढंच प्रेम वाटायला पाहिजे. आणि कसं असतं, मुळात स्त्रीचं विश्व हे खूप सीमित आहे, तेवढंच आहे. तसं पुरुषाचं नाही आहे, त्याचं विश्व हे खूप सारं असं विस्तारलेलं आहे आणि काही गोष्टी तो गृहीत धरतो. बायको ही गृहीत धरलेली गोष्ट आहे, वस्तूच म्हणा, उपभोग्य वस्तू, घरात कामाला असणारी वस्तू, सतत काम करणारी व्यस वस्तू आणि काहीही अपेक्षा न करणारी वस्तू आणि कधीही त्याबद्दल बंड न पुकारणारी अशी आहे. त्यामुळे पुरुषाकडनं स्त्रीला म्हणावं तसं ॲप्रिसिएशन, कौतुक, प्रेम, आपुलकी, माया, सन्मान मिळत नाही. आणि त्यामुळे ज्यांनी कोणी मला लिहिलेलं आहे की आम्हाला असं वाटतं की माझा नवरा मला जेव्हा खुश ठेवेल त्यावेळेलाच मी खुश राहते, तो मला जेव्हा छान म्हणेल एखाद्या साडीत तेव्हाच मला ती साडी छान वाटते, म्हणजे तो आनंदी असला तरच मी आनंदी असते, त्यानं मला आनंदात ठेवावं अशी माझी अपेक्षा असते, त्यानं मला बाहेर घेऊन जावं फिरायला अशी माझी अपेक्षा असते. असा बराच मोठा त्या निबंध लिहिलेला आहे एका व्हिडिओच्या खाली. आणि मग मला असं वाटलं की चुकतंय चुकतंय, हा स्वभावच चुकतोय. म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्टीला तुम्ही दुसऱ्यांवर अवलंबून आहात, कधी मुलांवर अवलंबून राहाल, कधी मैत्रिणीवर अवलंबून राहाल, कधी शेजाऱ्या पाजाऱ्यांवर अवलंबून. अहो साधा आपल्या घर घरात कामाला असणाऱ्या मावशी, ती तर आपली रोजची गरज आहे, पण तरीसुद्धा आपण त्यांच्यावरती पूर्ण अवलंबून राहू शकत नाही. ज्या दिवशी दांडी मारतात त्या दिवशी आपण हातपाय गाळून बसतो का? नाही बाई, आता मावशी नाहीत म्हणजे मी कामच करणार नाही, बसणार तशीच उपाशी वगैरे असं म्हणतो का मावशी आल्या नाहीत तर स्वयंपाकवाल्या? नाही, आपण त्याला पर्याय काढतोच ना. म्हणजे आपण स्वतः त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन काढतो. तसंच मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्हाला सांगायचं आहे की सारखं उठसूट त्या नवऱ्यावरती अवलंबून राहू नका कुठल्याच गोष्टीवरती. बाजारात जायचं असेल चला मला घेऊन चला, इकडं जायचं असेल चला मला घेऊन चला, सगळ्या ठिकाणी तुम्ही मला घेऊन चला. कोणीतरी मला असं म्हटलंय, अहो नवरा पाहिजे ना कधीतरी हॉटेलमध्ये वगैरे जायला, का तुम्हाला मैत्रिणी नाहीत? नाहीत का मैत्रिणी? मैत्रिणींच्या सोबत जा. भर म्हणजे कसं होतं, नवऱ्याबरोबर तुम्ही अखंड काय गप्पा मारणार हा प्रश्न आहे खूप मोठा. तर तुम्हाला नसेल हा प्रश्न तर मग मला माहीत नाही बाबा तुम्ही कुठल्या विविध विषयावरती नवऱ्याशी गप्पा मारता. त्या नवऱ्याचंही खूप कौतुक आहे की तो तुमच्याशी खूप विविध विषयावर गप्पा मारतो, आणि तुमचंही खूप कौतुक आहे की तुम्ही त्याच्यासोबत नव विविध विषयावर कौतुक म्हणजे गप्पा मारता. पण आपण कसं बाहेर गेल्यावरती इतर आपल्या समजा सात आठ मैत्रिणी असतील, त्या सात आठ मैत्रिणींच्या घरातले प्रॉब्लेम्स किंवा प्रसंग ह्या सगळे आपले होतात. आपण त्यावरती गप्पा मारतो, भलेही आपण ते अटेंड नाही केले तरी आपण त्यावरती गप्पा मारतो. आपल्याजवळ खूप सारे विषय असतात, जगातले ढीग सारे विषय असतात, ते तुम्ही काय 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 तुम्ही तुमच्या नवऱ्याबरोबर बोलणार. आणि एकाच व्यक्तीसोबत तुम्ही जर का असं सारखं बोलत राहिलात तर तुम्हालाही बोर होणार, ती व्यक्तीही बोर होणार ना अखंड. त्यामुळे तुमच्यापैकी ज्या म्हणतायत ना की एक जण तर आहेतच, त्यांना तर अजिबात नवऱ्याला असं बोललेलं आवडत नाही, असं का हो? तुम्ही आहात असाल सत्तर बहात्तर त्र्याहत्तर वर्षाच्या, पण म्हणून काय असा असावा असं मला नाही वाटत आहे की इतकंच जिथे चूक आहे तिथं चूकच आहे, बरोबर आहे तिथं बरोबर आहे. पहिल्यासारखा जमाना आता नाही, स्त्रियांच्या अपेक्षा आता वाढलेल्या आहेत, त्यांनाही स्पेस हवी, त्यांनाही मोकळेपणा हवा, त्यांनाही स्वातंत्र्य हवं. त्यांना नवऱ्यावरती अवलंबून आहेत ना, नवऱ्या नवऱ्याच्या कुठल्याच गोष्टीवरती ते अवलंबून नाही आहेत. आणि हार्मोन्ससुद्धा आता इतके बदलत चाललेले आहेत की आता मला नाही वाटत की इतक्या गोष्टीची आवश्यकता आहेच असं झालेलं आहे. लग्न आवश्यक आहेच का? नाही माहिती. मुलं आवश्यक आहेतच का? नाही माहिती. मुलाचं लग्न होणं आवश्यक आहे का? नाही माहिती. मुलगी लग्न करत नाही म्हणतीये चालेल का? नाही माहिती.
अहो, पुढे जे काय होणार आहे त्याबद्दल आपल्याला काहीच माहीत नाही आहे. जग बदलत चाललेलं आहे. म्हणजे पहिल्यासारखं आता मुली शाळा मुलं मुली शाळेत गेली, त्यानंतर मोठी झाली, त्यानंतर लग्न केलं, त्यांचा संसार सुरू झाला, आपण आजी आजोबा झालो, मग आपल्याला नातवंड झाली, मग आपण त्यांना त्यांना खेळवण्यामध्ये आपला वेळ घालवतोय. हे असं आयुष्य नाही राहू शकत आता. आयुष्य बदललं, लाईफस्टाईल बदलली आणि सगळ्यांच्या विचारांच्या कक्षा रुंदावल्या आणि बदलल्या. आणि त्यामुळे पूर्वी जसं आयुष्य आयुष्य होतं तसंच आता राहणार नाही. पूर्वी जसे संसार चालायचे तसे आता संसार चालणार नाही. बदल हे होणार आणि बदल हे आपल्याला ॲक्सेप्ट करावे लागणार. आता आमच्यातल्या एक जण आहेत आपल्या सबस्क्रायबर व्ह्युअर, त्या रोज बघतात आणि त्यांना त्या म्हणतात नवऱ्याला सो अगो बाई ह्याच्यावरती आजच्या व्हिडिओच्या खाली तर सगळ्याच बायका नवऱ्याला नावं ठेवतात. अरे बा, असेल तशी परिस्थिती तर ठेवणारच ना. तुमचा एक नवरा असेल बाबा पॉईंट वन पर्सेंटमधला, त्याला आम्ही ताटाखालचं ना मांजर म्हणतो, कळलं का? किंवा बायकोचा बैल म्हणतो आम्ही त्याला. मग चालेल तुम्हाला? अहो, रिस्पेक्ट हा दोन्ही बाजून दिला पाहिजे. आणि आता एकत्र राहणं म्हणजे हे रूममेट्सनी एकत्र राहण्यासारखं आहे हो. हळूहळू जग बदललं. मग तुम्ही म्हणाल पूर्वीचं आपलं सगळं, पूर्वीचं पूर्वीच्या काळामध्ये सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या त्या काळासाठी होत्या. काळ बदलला, परिस्थिती बदलली, मग तुमची मनस्थिती नको बदलायला. चला, गप्पा मारत मारत बरेच काहीतरी विषय मी बोलून जाते. काही तुम्हाला पटतात, काही तुम्हाला पटत नाहीत. नाही पटले तरी चालतील, छान शब्दामध्ये लिहायचे. पण माझ्या स्त्रियांना जर का, माझ्या मैत्रिणींना कोणी चूक आहेत, या बायका अशा आहेत तशा आहेत असं कोणीही म्हणू दे, पुरुष म्हणू देत किंवा बायका म्हणू देत, तर मग ती काही मी ठेवत नाही कमेंट, मला नाही आवडत. आपल्यामध्ये आपल्या आपण एकतर घरामध्ये स्त्रीला सन्मान मिळत नाही आणि आपणही द्यायचा नाही स्त्रीला सन्मान, स्त्रीला चूक ठरवायचं हे मला पटत नाही. आणि त्यामुळे मग काही काही कमेंट्स चांगल्या असतील तरीसुद्धा मी डिलीट करते, कारण की एक फ्लो चाललेला असतो, व्हिडिओचा विषय चाललेला असतो, त्यावरून सगळ्याजणी काहीतरी कमेंटमधनं व्यक्त होत असतात, भावना व्यक्त करत असतात आणि त्या भावनेला तुम्ही खीळ ठोकायचा प्रयत्न केलात तर मग ती खीळ काढून टाकली जाते. समझने वालों को इशारा काफी है. गुरवे नमः.
तस्मै श्री श्री नवनाथाय नमः. सुरू करूया. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, त्या ते गवताचा भारा असून अंतराळी सांगत होता ना तो. मग आता हे सगळं बघितले आणि ते सगळं हे असं कसं हा तर डोक्यावर तर नाही, अंतराळीच चाललाय, म्हणून ती सगळी बघायला लागली त्याच्याकडे.
भूत आले म्हणणार.
ऐसे भावना घेता नाही नाना तीर्थक्षेत्र यात्रा पाहिजे गौड बंगाल देशात यावं की काय चांगल्या मार्गाला लागावं म्हणून चमत्कारात किंवा आपला उदो उदो करायसाठी त्यांनी केलेलं नाही आहे की काहीतरी त्याचा पाठीमागे हेतू असतोय म्हणून त्यांनी चमत्कार सगळ्या साधू जे जे आहेत साधू लोक होऊन गेलेले आहेत आजपर्यंत त्या सगळ्यांनी अवतारी पुरुष जे आहेत ते समर्थ म्हणा किंवा साईबाबा म्हणा की गजानन महाराज हे जे आहेत चमत्कार का केले की लोकांना चांगल्या मार्गाला लागावं म्हणून त्यांनी केलेले आहेत चमत्कार. दाखव.
कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय
लंबोदर.
वाटा आहे. जय देव जय देव जय श्री नाथा हो स्वामी नवनाथा समर्थे ओ वाळू श्री. जय देव जय देव.
आरती.
नाही आयुष्याचा तुला पाहता आयुष्याचा अर्थ मला कळला. शंकरा आरती करीतो तुला महादेवा आरती करीतो तुला. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव कायेन वाचा मनसेन्द्रिये वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं
गुडघे गुडघे कुठे गेले?
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया मोरया.
मूर्ती नवनाथ भगवान की, अनघा लक्ष्मी से दत्तात्रय महाराज की, नम पार्वती पते हर हर, सियावर रामचंद्र की सदा सर्वदा मंजुनाथ बाबा.
जय जय. महादेव जय.
हे गुरुराज माऊली, गुरुराज माऊली,
प्रसाद घेऊन जा.
गुरुराज माऊली, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. काय पाहिजे?
काय बरं आहे का? प्रसाद घ्या सगळ्यांनी.
चित्त मनोरथ वृद्धिरस्तु, अखंडित लक्ष्मी प्राप्तिरस्तु, प्राप्त लक्ष्मी श्रेयरस्तु, कल्याणमस्तु, उत्तरोत्तर यश प्राप्तिरस्तु. गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अनघा लक्ष्मी सहित दत्तात्रय भगवान की श्री गुरुदेव.
तुम्ही आम्हाला नवनाथांची पोथीची आणि पोथी वाचनाची आवड लावली आणि तुम्ही इतकं सुंदर सांगता की खरंच तुम्हीच आमच्या गुरु, तुम्हीच आमच्या गुरु.
सगळं स्वप्न समोर दिसते.
हो जरा, हो ताई कुलकर्णी जरा मागे जावा की, जावा मग.
तुमच्या ज्ञानात भर पडली.
काय थांबा, ते व्हिडिओ मध्ये फोटो काढले,
मला आवड निर्माण व्हावी म्हणूनच
व्हिडिओ करायला.
व्हिडिओ करलाय ताई.
सर्वांना आवड, सेवा, एक सेवा म्हणून, सेवा म्हणून सेवा.
हा.
आणि त्या मुळात शिक्षिका असल्यामुळे त्या अगदी.
ओम नमस्ते स्तु महामाये श्री पीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्ते गरुडारूढे कोल्हासुर भयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते.
शंखचक्र हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. भयंकरी हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव. लक्ष्मी प्राप्तिरस्तु, प्राप्त लक्ष्मी श्रेयरस्तु, कल्याणमस्तु, उत्तरोत्तरेश प्राप्तिरस्तु, दीर्घायुष्य प्राप्तिरस्तु, कल्याणमस्तु.
आवडते काय तुम्हाला?
कागद बिगद
आज तुम्ही इतकं सुंदर तुम्ही हे करताय ना आता नवनाथांचं, की आम्हाला खूप आवड निर्माण झाली आहे.
तुमचं घ्या बाई.
गुरु आहात तुम्ही.
तुम्हीच काढलाय काय? काढलाय तुमचं?